मी अरविंद चंद्राम मोडोळे पाटील, शिवा संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करतोय. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या नेतृत्वाखाली आता आठशे चौऱ्याण्णव जयंती, महात्मा बसवेश्वरांची जयंती आहे तीस एप्रिलला. महात्मा बसवेश्वरांची जयंती करताना एक आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये चुकीच्या गोष्ट ठरतोय, करतोय. आमचे महात्मा बसवेश्वरांच्या भक्तांनी आणि वीरशैव लिंगायत बांधव असो का इतर समाजाने, ज्या महात्मा बसवेश्वरांना मानणारे महापुरुषांचा महात्मा बसवेश्वर जयंती चुकीचं व्हायला लागलाय. त्यासाठी ते दोन दिवस अगोदर बसवतात आणि महात्मा बसवेश्वर जयंती दिवशी विसर्जन करतात. तसं करू नये, कारण जन्माला यायच्या आधी दोन दिवस बसवायचा हा म्हणजे अपमान होतोय. आणि असं जर जयंती करत असेल तर शिवा संघटना कदापि त्यांना माफ करणार नाही आणि ते मान्य करणार नाही. आम्ही महात्मा बसवेश्वर जयंती अक्षर तिथीला महात्मा बसवेश्वरांचा जन्म होतो, जन्म उत्सव त्या दिवशीपासून पुढे त्यांना महिनाभर करायला काही हरकत नाही. का दोन दिवसात करू द्या का पाच दिवसात करू द्या, ज्याची जशी परिस्थिती असते तसं ते ठेवून महात्मा बसवेश्वरांची जयंती करावा. आणि दोन दिवस जर पहिले बसून, म्हणजे जन्माला यायच्या आधी जर बसून करत असेल तर त्याला शिवा संघटना मान्य करणार नाही आणि त्या महात्मा बसवेश्वर जयंतीला आम्ही अं, ठराव मंजूर नाही देणार आणि त्यांनी मान्य करणार नाही, अशी आमची शिवा संघटनेची भूमिका आहे आणि असा माझा अनु आव्हान आहे. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.